मित्रांनो, भक्ती मी शक्ती या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज मी श्री क्षेत्र सोनारी म्हणजे साक्षात काशीचे कोतवाल काळभैरवनाथ या काळभैरवनाथाच्या मंदिरामध्ये मी तुम्हाला दर्शनासाठी आणलेलं आहे. चला तर आता आपण श्री क्षेत्र सोनारी येथील काळभैरवनाथाचे दर्शन घेऊया.
स्टॉप करू ना.
तर आता आपण मित्रांनो सोनारी इथे आलेलो आहे. सोनारीत आल्यानंतर गुलालाचा मान हा भैरवनाथाला आहे, गुलाल आणि खोबरं. तर तुम्हाला इथे स्टॉल दिसतील बघा सर्व. आणि मंदिराच्या इथं जे कल्लोळ आहे हे सोनारीचं कल्लोळ आहे आणि हे देवाचे माकड आहेत बघा मित्रांनो. हे कल्लोळ पूर्ण भरलेलं आहे असं. तर चला तुम्हाला मी संपूर्ण सोनारी दाखवतो. अनेक देव महाराष्ट्रातील रहिवासी जनता आणि भक्त यांचे कुलदैवत असलेले श्री क्षेत्र सोनारी. तर या सोनारीच्या पावन नगरीमध्ये आपण इथं आलेलो आहे. तर खूप असं प्रसन्न वातावरण वाटतं बघा मित्रांनो. हा देवांचा डवरा आहे बघा आणि हा पाळणा आहे बघा मित्रांनो. हे देवाचा घोडा आहे आणि हा पाळणा आहे बघा. तर आपण चला मंदिरामध्ये जाऊया. तर हे श्री क्षेत्र काळभैरवनाथाचे मंदिर आहे बघा मित्रांनो. देवाची माकड बघा, खूप प्रसन्न असं वातावरण वाटतंय. तर तुम्हाला मी संपूर्ण मंदिर परिसरही दाखवणार आहे. चला आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करूया. जिकडं बघेल तिकडे सोनारीचे गुलाल आहेत बघा. उजव्या बाजूला भैरवनाथाचे अष्टकम लिहिलेलं आहे बघा, जे की अतिशय शक्तिशाली आहे बघा हे.
हा देवाचा घोडा आहे बघा. या देवाच्या घोड्यालाही गुलालाचा मान आणि खोबऱ्याचा मान आहे बघा मित्रांनो. हा पाळणा आहे. देवाला इथे नैवेद्य दाखवतात. आणि ही पालखी आहे बघा मित्रांनो. आणि ह्या पालखीमध्येच श्री काशीचे कोतवाल भैरवनाथ महाराज हे विराजमान होतात आणि पालखीच्या मिरवणुकीमध्ये इथे बसून भक्तांना दर्शन देतात बघा. पालखीचा उत्सवही खूप मोठा असतो बघा मित्रांनो. हा देवाचा घोडा आहे. चला आता आपण मंदिर परिसर पाहूया. मित्रांनो, श्री काळभैरवनाथ श्री क्षेत्र सोनारी येथील मुख्य पुजारी हे आपल्याला काळभैरवनाथाबद्दल थोडीशी माहिती सांगत आहे. तर पुजारी काका, तुमचे संपूर्ण नाव आणि काळभैरवनाथ हे कसे आले ते तिथपासून ते आत्तापर्यंत सर्व माहिती सांगा.
नमस्कार, जय भैरवनाथ. मी समीर संजय पुजारी, श्री नाथांचा मुख्य पुजारी आहे. या ठिकाणी हे जे मंदिर आहे या ह्याला अकराशे वर्ष पूर्ण झालेले आहेत. या ठिकाणी सीना नदीच्या काठावरती श्रमहरणी नदी म्हणून होते पहिल्यांदा. त्या काठावरती ऋषीमुनी होम हवन तप साधना करायचे. त्यांच्याबरोबरच सुवर्णासूर राक्षसांनी देखील खूप मोठ्या प्रमाणात साधना केली. त्यांनी ब्रह्मदेवांना प्रसन्न करून घेतलं. ब्रह्मदेवांनी त्यांना दोन वर दिले की एक वर होता अविवाहिताच्या हातून मृत्यू नाही आणि दुसरा वर होता की त्याच्या रक्ताचा थेंब खाली पडल्यानंतर त्यातून अवतार निर्माण होणार. तो त्याला वर मिळाल्यानंतर तो तो मदोन्मत्त झाला. ऋषीमुनींना पशुप्राण्यांना त्रास द्यायला सुरुवात केली त्यांनी. ऋषीमुनींनी ब्रह्मदेवांची आराधना केली. ब्रह्मदेवांनी अंतर्यामी दृष्टीने पाहिलं की या सुवर्णासूर राक्षसाला तर मीच वर दिलेला आहे. त्यांनी सांगितलं की तुम्ही महादेवांची आराधना करा. त्यांनी महादेवांची आराधना केली. महादेव प्रसन्न झाले. महादेवांनी सांगितले की ठराविक काळ गेल्यानंतर म्हणजे कार्तिक वद्य अष्टमीला देवांचा जन्म झालेला आहे रात्री बारा वाजता. ठराविक काळ गेल्यानंतर जन्म होईल आणि तो तुमचं रक्षण करेल. हे काळभैरवनाथांचा कार्तिक वद्य अष्टमीला रात्री बारा वाजता जन्म झाला. उत्तरेचं जे काशी म्हटलं जातं, उत्तर काशी, आणि या महाराष्ट्रामधली ही दक्षिण काशी म्हटलं जातं. या ठिकाणी उत्तरेकडचं कार्य पूर्ण झाल्यानंतर महादेवांनी शंकर भैरवनाथांना सांगितलं की तुम्ही दक्षिणेकडच्या कार्यासाठी जावं म्हणून. तिथून येताना पहिला वर होता राक्षसाला की अविवाहिताच्या हातून मृत्यू नाही, त्यामुळे भैरवनाथांना जोगेश्वरी मातेशी लग्न करावं लागलं. आणि सुवर्णासूर राक्षसाला वध केल्यामुळे या नगरीचं नाव सुवर्णपुरी पडलं. ते अपभ्रंश सोनारी झालं.
धन्यवाद मित्रांनो, आपल्याला पुजारी काकांनी खूपच छान अशी माहिती सांगितलेली आहे. तर चला तर आता आपण संपूर्ण काळभैरवनाथांचे दर्शन घेऊया. धन्यवाद.
शंकरराव.
हा देवाचा रथ आहे बघा आणि याच्यामध्ये काळभैरवनाथ महाराज बसून ह्या रथामध्ये देव देवाच्या यात्रेला ह्या पालखी उत्सव हाच रथ वापरला जातो बघा मित्रांनो. आणि याच्या बाजूला आहे देवाचं कल्लोळ.